एक विवाहित महिला त्यांच्याच कॉलनीमध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत बोलत होती आणि त्या तरुणासोबत अजून एक पुरुष होता. या दोघांना त्यांच्यासोबत ओळख असल्यामुळं रस्त्याच्या कडेला उभा होती बोलत. आता हीच गोष्ट त्या महिलेच्या नवऱ्यानं बघितली आणि त्याच्या डोक्यामध्ये संशयाचं भूत गेलं. त्याची बायको दुसऱ्या लोकांना का बोलतीये, त्या दोघांचं काहीतरी लफडं आहे, ते दोघांचं काहीतरी चालू आहे, असे विविध प्रश्न त्याच्या डोक्यामध्ये गेले आणि त्यानं चाकू आणला आणि त्या दोन पुरुषांवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. त्याच्यामध्ये ते गंभीर स्वरूपाने जखमी झाले. पण या सगळ्या गोष्टीमध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे दिल्लीमधील जे ईशान्य दिल्लीचा परिसर आहे त्या परिसरामध्ये करावल नगरचा एक भाग आहे आणि त्याच भागामध्ये घडलेली एक घटना आहे. त्या ठिकाणी राहणारी एक विवाहित महिला आहे आणि तिचा नवरा आहे. पण जी विवाहित महिला आहे ती त्याच कॉलनीमध्ये राहणारा एक एकवीस वर्षीय तरुण आहे, त्याचं नाव आहे एम डी लड्डू आणि त्याचा एक जवळचा नातेवाईक आहे, तो आहे पंचेचाळीस वर्षाचा आणि हा जो एम डी लड्डू आहे तो आहे एकवीस वर्षाचा तरुण. आता हे दोघं जण असंच एक ठिकाणी जात असताना वाटेमध्ये त्यांना ती विवाहित महिला दिसली आणि ओळख असल्यामुळं हे दोघं जण एकमेकांशी बोलत होते आणि एकमेकां बोलत असतानाच त्या महिलेच्या नवऱ्यानं या दोघांना बोलताना बघितलं आणि त्याचा पारा सरकला. आता त्याचा पारा सरकल्याबरोबरच त्यानं त्याच्या दुसऱ्या त्या ठिकाणी भावाला बोलून घेतलं आणि त्या भावानी आणि त्या दोघांनी मिळून त्या दोघांवर सपासप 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 चाकून वार केले. ते दोघंजण गंभीर स्वरूपाने जखम झाले. मग ते आजूबाजूच्या परिसरामधले जे लोक आहेत त्यांनी तात्काळ त्यांना जवळचं जे दवाखाना आहे त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. त्या दवाखान्याचं नाव आहे G T B hospital. G T B हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर गंभीर स्वरूपाचे जखमी झालेल्या अवस्थेमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. पण मात्र त्यांना का मारलंय, कशामुळं मारलंय याच्या गोष्टीची जाणीव त्यांना सुद्धा नव्हती. पण जेव्हा घटनास्थळी पोलीस आले, त्या दोघांचा जबाब नोंदवून घेतला, फिर्याद दाखल केली, एफ आय आर दाखल करण्यात आला, तेव्हा घडलेलं संपूर्ण प्रकरण लक्षात आले. कारण की जे मारणारे आरोपी होते त्यांचं नाव आहे, एकाचं नाव आहे दाऊद आणि त्याचा जो भाऊ आहे त्याचं नाव आहे जाबुल. या दोघांनी त्या दोघांवर हल्ला केला होता चाकून. याचं महत्त्वाचं कारण होतं की हा जो दाऊद आहे त्याची बायको या एम डी लड्डूसोबत बोलत होती आणि एम डी लड्डू हा त्याच्या बायकोला दाऊदच्या मागच्या अनेक दिवसांपासून बोलायचा, फोनवर चॅटिंग करायचा आणि वेगवेगळ्या ठिकाणी गप्पा मारायचा आणि हीच गोष्ट त्याला कुठंतरी खटकत होती आणि त्याची बायको याच्याच संपर्कात आहे, यालाच जास्त बोलतीये म्हणून त्याचा पारा सरकलेला होता. पण मात्र जेव्हा त्या एम डी लड्डूला या सगळ्या गोष्टी विचारल्या होत्या तेव्हा मात्र त्यानं हे असं आमच्यामध्ये काही नाही, आम्ही फक्त एकमेकांच्या ओळखीचे आहोत आणि ओळखीमुळं एकमेकांसोबत बोलतो असं त्या एम डी लड्डूनं सांगितलं होतं. पण मात्र त्या दाऊदचं म्हणणं वेगळंच होतं. त्याचं म्हणणं होतं की हा जो तरुण आहे एकवीस वर्षाचा, तो मूळचा उत्तर प्रदेशचा आहे, तो काही कामानिमित्त या ठिकाणी राहण्यासाठी आला होता. पण मात्र त्यानं याच्या बायकोसोबत ओळख वाढवली, बोलणं वाढवलं आणि तो हिच्याच मागं लागला, तो हिच्या काही पिछा सोडत नाही म्हणून त्याच्यावर हल्ला केला. अशा पद्धतीची घटना ईशान्य दिल्लीमध्ये घडलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर ह्या अशा प्रकरणाचं प्रमाण देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय आणि त्यामधून मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीसुद्धा वाढत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.